Hello friends, Delish marathi kitchenमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. बघा, गणपतीचे दिवस जवळ आलेले आहेत, घरामध्ये पै पाहुणे आलेले असतात आणि त्यांच्यासाठी काहीतरी खास वेगळं आपण करून खाऊ घालतो. तर याचसाठी बघा, मी एक भाताचा प्रकार आणलेला आहे, फ्लेवर्ड राईस. अतिशय चविष्ट असा हा राईस होतो. दिसायला अगदी साधा आहे, पण याचा वास आणि याची जी चव आहे ती एकदम भन्नाट असते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर बघा, इथं मी या साईजच्या वाटीने तीन वाटी बिर्याणी राईस घेतलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीचा कोणताही तांदूळ घेऊ शकता. तर बघा, या वाटीने तीन वाटी मी बिर्याणी राईस घेतलेला आहे. दहा लोकांसाठी हा भात अगदी व्यवस्थित पुरणार आहे. आणि बघा, स्वच्छ धुतलेला आहे. जोपर्यंत पाणी पारदर्शक होत नाही तोपर्यंत अगदी हलक्या हाताने तीन ते चार वेळेला मी हा तांदूळ धुवून घेतलेला आहे. आता बघा, मसाल्यांमध्ये इथं मी एक चमचा शहाजिरा घेतलेला आहे, तीन बदाम फूल आहेत, आठ ते दहा वेलची आहे, एक चमचा काळे मिरे आहेत, एक मोठा तुकडा दालचिनीचा आहे, दहा ते बारा लवंगा आहेत, एक मोठा तुकडा जावित्रीचा आहे आणि दोन मोठी तमालपत्र आहेत. परत बघा, इथं मी मुठभर पुदिना घेतलेला आहे. परत इथं मी केवरा इसेन्स घेतलेला आहे. दोन ते तीन हिरव्या मिरच्या कट करून घेतलेल्या आहेत. लिंबूचे दोन स्लाइस आहेत आणि ऑरेंजचे दोन स्लाइस आहेत. अतिशय मस्त फ्लेवर होतो. ऑरेंज मिळाल तर नक्की घ्या. परत बघा, इथं मीठ घेतलेलं आहे आणि दोन चमचे आलं लसूण पेस्ट. तर बघा, सगळ्यात आधी कुकर घेतलेला आहे मी. कुकरमध्ये दोन ते तीन चमचे तूप घालून द्यायचे. तूप विरघळलं की याच्यामध्ये दोन चमचे तेल घालून द्यायचे, म्हणजे तूप आपलं करपणार नाही. तर बघा, थोडंसं तेल घालून घेतलेलं आहे. तेल तूप व्यवस्थित गरम झालं की सगळे खडे मसाले आपल्याला याच्यामध्ये लो फ्लेमवरती घालून द्यायचे आहेत. फ्लेम लो करायला विसरू नका, नाहीतर मसाले करपतील. तर बघा, एक अर्धा सेकंदासाठी, अर्धा मिनिटसाठी आपल्याला हे मसाले तेल तुपामध्ये परतायचे आहेत. परत बघा, अर्धा मिनिट झालेला आहे. आता आपण याच्यामध्ये पुदिना, लिंबू, मिरची, संत्र हे सगळं घालून देऊयात. मी याच्यामध्ये कोथिंबीर नाही वापरली. तुम्हाला जर कोथिंबीरचा फ्लेवर आवडत असेल तर तुम्ही कोथिंबीरही याच्यामध्ये घालू शकता. बघा, आता लो फ्लेमवर परत एकदा आपल्याला हे व्यवस्थित सगळं मिक्स करून घ्यायचं आहे.
सगळं मिक्स करून झाल्यानंतर याच्यामध्ये आपल्याला आलं लसूण पेस्ट घालायची आहे. आपल्याला आलं लसूण पेस्ट एकदम भाजून घ्यायची नाही, नाहीतर तांदळाला काळपट कलर येऊ शकतो. त्यामुळे थोडंसं अर्ध कच्चंच आपल्याला हे कांदा लसूण पेस्ट परतून घ्यायची आहे. मीठ घालून देऊयात. मीठ मी इथं थोडंसं जास्त घेतलेलं आहे. मिक्स करूया व्यवस्थित आणि आता आपण याच्यामध्ये पाणी घालून देऊयात. तर बघा, इथं मी तीन वाटी तांदूळ घेतलेला आहे. तीन वाटीसाठी पाच वाटी पाणी इथं मी वापरणार आहे. सुरुवातीला बघा थोडंसंच पाणी मी इथं घातलेलं आहे, दोन वाटी. ह्या पाण्याला उकळी आली की आपल्याला कुकर लावून द्यायचं आहे आणि हाय फ्लेमवर दोन शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. असं केल्याने काय होईल, मसाल्यातला सगळा फ्लेवर हा पाण्यामध्ये उतरून जाईल आणि आपलं जे हे पाणी आहे किंवा आपण मसाल्याचा स्टॉक म्हणू शकतो, अगदी व्यवस्थित आणि फ्लेवर्ड तयार होऊन जाईल. तर बघा, दोन शिट्ट्या झालेल्या आहेत, वाफही गेलेली आहे. आता आपण कुकर उघडून बघूयात. कुकर उघडल्यानंतर जो सुगंध पसरतो ना त्याला तोड नाही. तर बघा, आपलं हे फ्लेवर्ड राईसचं फ्लेवर्ड पाणी रेडी झालेलं आहे. आता आपण याच्यामध्ये उरलेलं पाणी ओतून देऊयात. बघा, भात तांदूळ स्वच्छ धुवून घ्यायचं आहे आणि तीन वाटी तांदळासाठी इथं मी पाच वाटी पाणी घेतलेलं आहे. तर बघा, एक मोठा कुकर घेतलेला आहे, त्याच्यावरती जाळी ठेवून आपल्याला हे फ्लेवर्ड पाणी आहे ते नितळून घ्यायचं आहे. बघा, आता आपल्याला फक्त फ्लेवर्ड पाणी मिळालेलं आहे, उकळीही आलेली आहे. आता आपण याच्यामध्ये तांदूळ घालून देऊयात. बघा, तांदूळ इथं मी अर्धा तास भिजत ठेवलेले होते. तुमच्याकडे वेळ असेल तर तुम्ही तासभरही भिजत ठेवू शकता. अगदी हलक्या हाताने आपल्याला तांदूळ घालायचे आहेत, म्हणजे शीतं मोडत नाहीत. सगळा तांदूळ आपण याच्यामध्ये घालून देऊयात आणि परत एकदा उकळी येईपर्यंत वाट बघून घेऊयात. अगदी हलक्या हाताने मिक्स करूयात आणि उकळी यायची वाट पाहूयात. बघा, उकळी आलेली आहे पाण्याला. याच्यामध्ये आत्ताच तुम्ही मीठ चेक करून द्या. पाणी थोडंसं खारट लागलं पाहिजे, म्हणजे भात अगदी चवीला परफेक्ट होतो. आता आपण झाकण लावून देऊयात आणि परत एकदा हाय फ्लेमवर दोन शिट्ट्या काढून घेऊयात. भात आपल्याला मोकळा शिजवायचा आहे, त्यामुळे दोन शिट्ट्या पुरेसे आहेत.
बघा, दोन शिट्ट्या झालेल्या आहेत आणि आपला फ्लेवर्ड राईस तयार झालेला आहे. एकदम मस्त भारी असा वास सगळ्या घरभर दरवळतो. तुम्ही बघू शकता अगदी व्यवस्थित असा आपला भात शिजलेला आहे आणि हा थोडासा थंड झाला की एकदम सुट्टा आणि व्यवस्थित तयार होतो. फ्रेंड्स, ही रेसिपी अंडर एस्टिमेट करू नका, एकदा नक्की ट्राय करा. अतिशय फ्लेवर्ड आणि चवीला एकदम मस्त असा हा भात तयार होतो. हा नुसताही खाऊ शकता किंवा कोणत्याही करीबरोबर सहज जातो. तर बघा, थोडासा थंड झाल्यानंतर अगदी शीतनशीत मोकळं झालेलं आहे आणि आपला फ्लेवर्ड राईस अगदी तयार आहे. फ्रेंड्स, या गणपतीत हा भात नक्की बनवून बघा, तुम्हाला आवडेल याची गॅरंटी माझी. माझं चॅनल नवीन आहे, रेसिपी आवडली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. माझी ही रेसिपी बघितल्याबद्दल thank you so much.